बंद करण्यात आलाय आणि त्याचे घातक परिणाम आता समोर येत आहेत भुके अभावी कबुतरांच्या मृत्यूला सुरुवात झाली आहे मुंबईच्या रस्त्यांवरती मृत कबुतरांचा खच पडलाय पक्षीप्रेमी संस्था आणि संघटनांनी या संदर्भात दावा केला आहे मृत कबुतरांचे फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत आणि कबुतरांसाठी पर्यायी व्यवस्था उभी करावी अशी विविध संस्थांची मागणी आहे याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालय आणि महापालिकेने गंभीर दखल घेण्याची मागणी सध्या या संस्थांकडनं होती मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईतील कबूतरखाण्यांवर कारवाई करण्यात येते आणि दादरमधील हा कबूतरखाना सगळ्यात जुना कबूतरखाना तिथे सुद्धा कारवाई करण्यात आली आणि या कबुतरखाण्यावर ताडपत्री टाकण्यात आली आहे आता ताडपत्री टाकल्यानंतर इथे आपण बघतोय त्या ताडपत्रीवरती कबूतर आहेत त्याशिवाय आजूबाजूच्या इमारती असतील त्यासोबत दुकानं असतील त्यावर कबूतर बसलेले आपल्याला पाहायला मिळतात कबुतरांची विष्ठा त्यासोबत पंखांमुळे श्वसनाचे आजार पसरत आणि त्यामुळेच अशा प्रकारचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आणि कारवाईला सुरुवातसुद्धा झालेली आहे आता जे कोणी इथे कबुतरांना खाद्य टाकेल त्याच्यावर पाचशे रुपये दंड त्यासोबतच गुन्हा सुद्धा दाखल केला जाऊ शकतो आणि त्यामुळेच जेव्हा ही कारवाई केली जाते त्या कारवाईला विरोधसुद्धा जैन समुदाय त्यासोबतच जे पक्षीप्रेमी आहेत त्यांच्याकडनं केला जातोय काल कुलाबा इथे मोठं आंदोलन या सगळ्या विरोधात करण्यात आलं आणि मंत्री प्रभात लोडा यांनी सुद्धा प्रशासनाला पत्र दिलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की जनभावना समजून ही कारवाई थांबवावी मात्र सध्या तरी आपण बघतो हे ताडपत्री टाकून जे कोणी इथे खाद्य टाकेल त्याच्यावर कारवाई त्यासोबतच गुन्हा दाखल करण्यात येत आहे आणि आपण जर हे सगळे कबूतर बघितले तर जेव्हा ही ताडपत्री टाकण्यात आलेली आहे कबूतर खाण्याच्या ठिकाणी त्याच्यावरती त्याशिवाय इतर बिल्डिंग्सवर आणि दुकानांवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत कॅमेरामॅन मनोज जयस्वाल स्वामी वेदांत नेब एबीपी माझा मुंबई